नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने बेलापूर येथे मेडिकल कॉलेज आणि रुग्णालय उभारले जाणार होते. यासाठी स्थानिक आमदार मंदा म्हात्रे यांनी पाठपुरावा केला होता. सिडकोकडून जागाही खरेदी केली. मात्र याला स्थानिक प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंचा प्रखर विरोध होता. पालिकेला विनंती करूनही कोणतेही प्रतिसाद मिळाला नसल्याने प्रकल्पग्रस्त आणि खेळाडूंनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करून संबंधित जागा सी आर झेड मध्ये येत असून नियमांची पायमल्ली होत असल्याने कोर्टाच्या निदर्शनात आणून दिले. याबाबतची सुनावणी कोर्टात झाली असता कोर्टाने संबंधित जागेवर रुग्णालय बांधण्यास पालिकेला मज्जाव केला असून दुसरी जागा शोधावी असे आदेश दिले असून जर आदेशाचे भंग केल्यास कडक कारवाई केली जाणार आहे असा इशाराही दिला आहे.
अ, हायकोर्टाने फॉर्टी प्लस असोसिएशन तर्फे आम्ही दाखल केलेल्या याचिकेवरती नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या त्यांच्या वकिलांना आणि नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशनला वरती खूप प्रकारचे ताशेरे ओढले की तुम्ही लीज डीड केली कशी? लीज डीड अनरजिस्टर असल्यामुळे कोर्टाने त्यांना विचारलं की या जागेवर तुम्ही अनरजिस्टर कसं काय बांधकाम करू शकता? तर बांधकाम इटसेल्फ is not clear, म्हणजे आहे ती स्वतः त्यांनी केलेली ती अनरजिस्टर असल्यामुळे तिथे बांधू शकत नाही. मोर ओव्हर त्याच्या ती जी जागा आहे ती मध्ये असल्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारचं क्लिअरन्स अजूनपर्यंत मिळालेलं नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचं डीपी प्लॅनमध्ये चेंजेस केलेले नाही. त्यामुळे ते लीज डीड क्लिअर नसल्यामुळे सध्या तरी ते करू शकत नाही. त्यांच्या वकिलांनी स्वतः कोर्टात ग्वाही दिलेली आहे की सध्या पुढच्या तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचे लीज डीड क्लिअर नसल्यामुळे सध्या तरी ते करू शकत नाही. त्यांच्या वकिलांनी स्वतः कोर्टात ग्वाही दिलेली आहे की सध्या पुढच्या तारखेपर्यंत.
खरं म्हणजे आम्ही अतिशय नम्रपणे जो न्यायालयाने काल आदेश दिलेला आहे की जे आम्ही ती पिटिशन टाकली, जनयाचिका टाकलेली आहे की सध्या जे हॉस्पिटल होतंय त्याला न्यायालयाने स्थगिती दिलेली आहे आणि त्याची पुढची सुनावणी एकवीसला आहे. आणि खरंच न्यायालयाचा आम्ही अतिशय नम्रपणे आमची कोणच भूमिका समजून घेतलं नव्हतं, कारण हा लढा आम्ही जो देतोय फोर्टी प्लस फोर्टी प्लस दोन हजार पाच पासून जी आम्ही संस्था स्थापन केलेली आहे त्याच्यातील बत्तीस संघ आहेत आणि आमच्या जोडीला शहरीचे चोवीस आम्ही नवीमधील सर्व समाजाला आगरी, कोळी, कासमोटोली, शीख समाजाला बरोबर घेऊन त्यांच्यासाठी कुठेतरी मोकळा श्वास घेण्याकरता जागा उपलब्ध झाल्या पाहिजे, हीच आमची भूमिका आहे. आणि तो बेलापूर असू दे, कोपरी असू दे, जुईनगर असू दे, बोनकोडे, अवली, घनसोली या सर्व गावामध्ये जिथे जिथे मोकळ्या जागा आहेत आणि तिथे शासनाला कुठलाही प्रोजेक्ट नाही आणि जिथे खड्डे खड्डे आहेत त्या ठिकाणी मेहनत घेऊन मैदान तयार करण्याचा प्रयत्न, मैदान तयार होतात तिथे सिडको आणि पालिका तिथे त्याच्या डोळा ठेवून ते विकण्याचा प्रयत्न, कमर्शियल पणे आमच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न.